राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांचे उद्गार. वनविभागाच्या जागेत प्राण्यांसाठी हॉस्पिटल उभारण्यासाठी सहकार्य करण्याची ग्वाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त गडमुडशिंगी येथे वन विभाग, गडमुडशिंगी ग्रामपंचायत आणि भाजपच्या वतीनं महाराष्ट्रातील सर्वात पहिले 75 झाडांच्या वडांचे नमो नम पार्क उभारण्यात आलेलं आहे. वन विभागाच्या या जागेत प्राण्यांसाठी हॉस्पिटलची केलेली मागणी योग्य असून शासनाकडे प्रस्ताव पाठवावा. शासन स्तरावर किंवा मोठ्या उद्योगांच्या CSR फंडातून हॉस्पिटल उभे केले जाईल आणि अशी माहिती राज्याचे सांस्कृतिक राज्यमंत्री आशिष शेलार यांनी व्यक्त केलं. गडमुडशिंगी येथे आयोजित वृक्षारोपण कार्यक्रमात ते बोलत होते. वनविभाग, गडमुडशिंगी ग्रामपंचायत आणि भाजपच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त एक पेड माँ के नाम हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. या उपक्रमाअंतर्गत 74 वडांचे वृक्ष लावून करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी इथल्या वनविभागाच्या जागेमध्ये नमो पार्क निर्माण केलेले आहे. या नमो पार्कचा शुभारंभ नामदार आशिष शेलार, खासदार धनंजय महाडिक यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते वृक्ष लावून करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त ऑक्सिजन देणाऱ्या 75 वटवृक्षांचे रोपण करण्यात आले. भाजपाच्या पदाधिकाऱ्यांच्या आईच्या नावाने हे झाड लावण्यात आलेलं आहे. यासोबतच 17 सप्टेंबरपासून अनेक लोकाभिमुख कार्यक्रम सुरू आहेत. संसद खेल महोत्सवाअंतर्गत विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आलेले असून आत्तापर्यंत 10,000हून अधिक खेळाडूंनी यात नोंदणी केली आहे. 2 ऑक्टोबरपर्यंत विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. असे असताना खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं की वन विभागाच्या ठिकाणी आपण एक सुसज्ज असे वन्य प्राण्यांसाठी हॉस्पिटल राज्य शासनाने सुरू करावे, अशी मागणी उपसरपंच तानाजी पाटील यांनी केली आहे. दरम्यान गडमुडशिंगीमधील नमो पार्क हे महाराष्ट्रातील 75 वडांच्या झाडांचे पहिलेच नमो पार्क आहे. वन विभागाच्या जागेत प्राण्यांसाठी हॉस्पिटलची मागणी योग्य असून शासनाकडे प्रस्ताव पाठवल्यास शासन स्तरावर किंवा CSR फंडातून ते उभे करण्यात येईल. सेवा पंधरवडा म्हणून संपूर्ण देशभर उपक्रमांची रेलचेल सुरू आहे. या पंधरवड्यामध्ये कार्यकर्त्यांनी जनहिताचा सेवक म्हणून काम करावे. इथून पुढे प्रत्येक कोल्हापूर दौऱ्याच्या वेळेस इथल्या नमो पार्कला भेट देणार आहे, असे नामदार आशिष शेलार यांनी म्हटलं आहे. गडमुडशिंगी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना लेझिम पथकाने आणि हलगीच्या वादनात उपस्थितांचे स्वागत केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त 75 किलोमीटरवर सायकल प्रवास करून पर्यावरण संदेश देणाऱ्या ज्येष्ठ नागरिक पंडित माळी यांचा नामदार आशिष शेलार यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तर बांधकाम कामगारांना साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी उपवन संरक्षक धैर्यशील पाटील, माजी सरपंच जितेंद्र यशवंत, माजी उपसरपंच अशोक दांगट, भाजपा प्रदेश सदस्य महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, संग्रामसिंह कुपेकर, नाथाजी पाटील, राजवर्धन निंबाळकर, माधुरी नक्काते, राजू माने, किरण घाटगे, अप्पासाहेब धनवडे, महेश चौगुले, चंद्रकांत नेरले, अनिल शिंदे, राजेंद्र सपकाळ, राहुल पाटील यांच्यासह तीन गडमुडशिंगीचे कार्यकर्ते उपस्थित होते.